आदरणीय पालक व विद्यार्थी मित्रांनो, RADHE KRISHNA चॅनलवर स्वागत आहे तुमचं. Stray vacancy round 4 BAMS BHMSचा result लागलेला आहे आणि त्यासाठी फक्त 3 दिवस दिलेले आहेत ॲडमिशनसाठी. स्ट्रे वेकन्सी राऊंड रूल काय आहेत ते आपण पाहूया व मी कटऑफ काढलेला आहे ते पण आपण पाहूया. 28, 29, 30 या 3 तारखेमध्ये आपल्याला ॲडमिशन घ्यायचं आहे आणि जर घेतलं नाही तर ते रूल काय आहेत ते पाहूया आपण. तुमच्या नावापुढे ऑल इंडिया रँक टाकून पहा व कोणते कॉलेज आलेलं आहे ते तुम्ही पहा. प्रायव्हेट BAMSचा कट ऑफ मी काढलेला आहे आणि ते आपण पाहूया. त्यावरून तुम्हाला काय रूल आहे ते पण समजेल, तुमचा रिझल्ट पण समजेल ऑल इंडिया टाकल्याच्या नंतर नंबर. जर तुम्ही रिपोर्टिंग केलं नाही तर त्या विद्यार्थ्यांना पुढच्या राऊंडसाठी बाद होणार आहात तुम्ही. इम्पॉर्टंट न्यूज अशी आहे की इन्फॉर्मेशन बुकनुसार तुम्ही 2026साठी जर सीट सोडायची असेल तर तुम्ही या 2-3 दिवसामध्ये सोडू शकता आणि जर नाही सोडली तर तुम्ही 2026च्या काउन्सिलिंगमधून तुम्ही बाद होणार आहात. हे असे रूल आलेले आहे. ज्या विद्यार्थ्यांना सीट अलॉट झाली आहे त्या विद्यार्थ्यांनी ॲडमिशन घ्या. रिपोर्टिंगसाठी फक्त 3च दिवस दिलेले आहेत, म्हणजे 30 तारखेला 5:30पर्यंत आपल्याला ॲडमिशन घ्यायचं आहे. त्यासाठी DD काढणं बंधनकारक आहे. काही डॉक्युमेंट असेल ते तुम्ही घेऊन जाऊ शकता ॲडमिशनसाठी. आणि ही का आपण ऑल इंडिया रँकवर कोण्या विद्यार्थ्याला कितीपर्यंत ॲडमिशन मिळालेलं आहे ते पाहूया आपण. All India rank open category 4,76,140 all India rank आहे. या विद्यार्थ्याला BMS प्रायव्हेटला ॲडमिशन मिळालेलं आहे. नंबर 2 कॅटेगरी SC 4,81,785 all India rank आहे या विद्यार्थ्याची. BMSला या विद्यार्थ्याला ॲडमिशन मिळालेलं आहे. ST category 6,22,144 all India rank आहे. या विद्यार्थ्याला प्रायव्हेटसाठी BMSला ॲडमिशन मिळालेलं आहे. VJ category 4,82,624 all India rank आहे. या पण विद्यार्थ्याला BMSला प्रायव्हेटला ॲडमिशन मिळालेलं आहे. NT1 category 4,85,920 all India rank आहे हा. NT2 category 4,94,210 all India रँकवरती आपण विद्यार्थ्याला प्रायव्हेटला BMS seat मिळालेली आहे. NT3 category 3 lakh 3,04,845वरती या विद्यार्थ्याला ऑल इंडिया रँक आहे. याला पण BAMSला ॲडमिशन मिळालेलं आहे. OBC category 4,83,145 all India rank आहे हा. या पण विद्यार्थ्याला प्रायव्हेटला BAMSला ॲडमिशन मिळालेलं आहे. SCBC 4,94,260 all India rank आहे या विद्यार्थ्याची. या पण विद्यार्थ्याला BAMS प्रायव्हेटला ॲडमिशन मिळालेलं आहे. ऑल इंडिया रँक हे तुम्ही तुमचे टाकून तुमचे मार्क यावरती तुम्ही कन्फर्म करू शकता. या रँकवरती या विद्यार्थ्याला कास्टनुसार ॲडमिशन मिळालेलं आहे. तुम्ही लवकरात लवकर ॲडमिशन घेणं बंधनकारक आहे. जर तुम्ही ॲडमिशन नाही घेतलं तर 26च्या काउन्सिलिंगमधून तुम्ही बाद होणार आहात. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. सर्व महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थ्याचे हार्दिक अभिनंदन मी करते. अशीच माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.